नमस्कार, चला तर मग आज आपण बनवूयात हेल्दी आणि खूपच टेस्टी असे बीटरूट cutlets. मी इथे 4 बटाटे उकडवून घेतलेत, ते स्मॅश करून घेते. बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घेतले. त्यानंतर इथे एक बीटरूट मी किसून घेतला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेला कढीपत्ता घालून घ्यायचा. मसाले: 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हळदी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. बाइंडिंगसाठी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा चण्याचं पीठ घालू शकता, पण ते हलकंसं भाजून घ्या. हे सर्व मिक्स केल्यानंतर याचे cutlets बनवून घ्यायचे. मी इथे गोल आकारात बनवले, तुम्हाला जो आकार पाहिजे त्या आकारात तुम्ही बनवू शकता. फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून हे cutlets बारीक रव्यामध्ये घोलवून चांगले दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत हे सेकवून घ्यायचे. दोन्ही बाजूने हे cutlet छान क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत, तर मी ते टिश्यू पेपरवरती काढून घेते. अशा पद्धतीने आपण हेल्दी आणि टेस्टी बीटरूट cutlets बनवू शकतो. मुलं बीट खायला मागत नाहीत तर अशा प्रकारे आपण त्यांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो आणि हे बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा आपण नाश्त्यासाठी वगैरे बनवू शकतो. तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.